नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtij Recipe. आज मी तुमच्याशी नाश्त्याचा थोडासा आगळा वेगळा असा नवीन प्रकारचा पदार्थ बनवून दाखवणार आहे. सकाळी नाश्त्याचा विषय आला की विचार करायला लागतो पटकन काय बनवता येईल आणि तेवढाच चविष्ट पण असायला पाहिजे. तर तसाच नाश्ता आणि सोबत खाण्यासाठी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी साऊथची मदुराई स्पेशल Thanni Chutney पण मी बनवून दाखवणार आहे. मग सकाळी कितीही घाई गडबड असू द्या, हा नाश्ता फक्त 20 ते 25 मिनिटात आणि ही चटणी व नाश्ता तुम्ही फक्त 20 ते 25 मिनिटातही बनवू शकता. तर तुम्हाला हा नाश्ता पाहूनच अगदी तोंडाला पाणी देखील सुटलं असेल आणि हा जो नाश्ता आहे अगदी खायला मऊ लुसलुशीत बनतो, यालाच आपण डोसे पण म्हटलं जातं. आणि जी साऊथची मदुराई स्पेशल Thanni Chutney आहे तर ती पण अगदी तुम्हाला मी खूप सोप्या पद्धतीने ही Thanni Chutney आणि हे जे डोसे आहेत तर मी ती पण खूप सोप्या पद्धतीने शेअर करत आहे. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Kirtij Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा मी काय केलेलं आहे, इथं 0 साईजचा जो बारीक रवा आहे तर तो 1 वाटी रवा घेतलेला आहे. आता 1 वाटी रवा म्हटलं की आपल्याला रव्याच्या निम्म्याने आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. तर पोहे अर्धी वाटी पोहे मी हे भिजवून घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी पोहे आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला अर्धी वाटी दही. आता 1 वाटी रवा म्हटलं की त्याच्यासाठी आपल्याला हे योग्य प्रमाण आहे. 1 वाटी रवा म्हटलं की त्याच्यासाठी अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पोहे घालायचे आहेत. आणि याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप पाणी. पाणी तुम्हाला कमी जास्त थोडंफार लागू शकतं, कारण कसं हे जे मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे, रवा, पोहे आणि दही. तर मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे आपल्याला मिश्रण कसं पाहिजे आहे. तर 1 वाटी रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला, त्याच्यामध्ये अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी दही घातलं आणि चमच्याने हे थोडंसं मिक्स करून घेतलं. आता हे मिक्सरचं भांडं थोडंसं छोटं आहे तर त्याच्यामुळे मी त्यातलं थोडंसं मिश्रण कमी केलं आणि त्याच्यामध्ये जवळपास मी 1 कप पाणी घातलं आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण काय करायचं, मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता या मिश्रणची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. तर आपल्याला हे मिश्रण असं पाहिजे आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. थोडंसं मिश्रण हे थोडंसं घट्ट होऊ द्या पण पातळ होऊ देऊ नका. आता आपल्याला काय करायचं, हे जे मिश्रण आहे हे मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे बघा मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला काय करायचं, एका बाउलमध्ये घेऊन बाजूला ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि चमच्याने हे मिक्स करून हे काय करायचं, 5 ते 6 मिनिटासाठी हे साईडला ठेवायचं आहे. तर आता आपण हे मिश्रण छान असं मीठ टाकल्यानंतर चमच्याने मिक्स करून घेतलं. आता हे आपण साईडला ठेवूया. आणि आता आपल्याला साऊथची Thanni Chutney बनवायची आहे, तर आपण चटणीची तयारी करूया. तर चटणी बनवून घेऊया अगोदर. आता इथं बघा गॅस चालू करून मी पॅन गरम करायला ठेवला.
आता पॅन छान गरम झाला तर पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. आता इथं बघा मी 2 पळ्यात तेल घातलेलं आहे. तुम्हाला तेलाचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकतात. आता तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे सुरुवातीला, नंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आणि ती छान अशी तडतडून द्यायची. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे पोहे खायचा 1 चमचा उडीद डाळ घालायची आहे आणि ही डाळ आपल्याला जवळपास 4 ते 5 सेकंद आपल्याला ही छान अशी चमच्याने मिक्स करून म्हणजे चमच्याने थोडीशी हलवून घ्यायची आणि थोडासा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. नंतर घालायचा आहे थोडासा लसण, 5-6 पाकळ्या घाला. लसणाच्या पाकळ्या छोट्या आहेत म्हणून मी ह्या जवळपास 8 ते 10 घातलेल्या आहेत. आता उडीद डाळ, लसण, जिरे, मोहरी छान असं तळलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचा एक बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा थोडासा मोठा जरी कट केला तरी चालते. आणि कांदा आपल्याला हा जवळपास 15 ते 20 सेकंद छान असा किंवा 1 मिनिट म्हणलं तरी परतून घ्यायचा आहे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आणि नंतर याच्यामध्ये घालायचे आहेत जवळपास 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि हिरवी मिरची घालायची. आता हिरवी मिरची तुम्हाला ही चटणी किती तिखट बनवायची आहे त्यानुसार आणि किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घालू शकतात. मी जवळपास 6 ते 7 हिरव्या मिरच्या घातल्या आणि नंतर एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाण्याच्या निम्म्याने म्हणजे अर्ध्या हिश्श्याने काय करायचं आपल्याला अर्धी वाटी फुटाण्याचे म्हणजे जो डाळवा असतो तर तो शेंगदाण्याच्या अर्ध्याने आपल्याला अर्धी वाटी घालायचा आहे. आणि नंतर घालायचा आहे आपल्याला 1 इंच चिंचेचा तुकडा. आणि आता आपल्याला हे पूर्ण साहित्य काय करायचे, पूर्ण जिन्नस छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर आता जवळपास आपल्याला हे 2 ते 3 मिनिट ह्या पूर्ण जिन्नस अशा तेलामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या आणि सतत आपल्याला उलताण्याने किंवा चमच्याने हे हलवून घ्यायचं आहे. कारण कसं जे ह्याच्यामध्ये आपण फुटाणे म्हणजे डाळवा घातलेला आहे आणि उडीद डाळ तर ती करपली जाऊ नये म्हणून. आता इथं बघा पूर्ण आपले हे मिश्रण छान असं भाजलेलं आहे. आता हे आपल्याला मिश्रण छान असं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आता हे बघा मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. हे चटणीचं जे मिश्रण होतं ते पूर्ण सगळ्या जिन्नस थंड झाल्या, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्या आणि त्याच्यात नंतर घालायची आहे कोथिंबीर. तर छोटी अर्धी वाटी मी कोथिंबीर घेतली आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी.
आता याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरला आपल्याला ही चटणी अशी दाटसर अशी वाटून घ्यायची आहे. आता पाहू शकतात बघा, ही चटणी जास्त पातळ नाही बनवायची, तर ही थोडीशी चटणी अशी दाटसरच वाटून घ्यायची आहे. आता परत काय करायचं, त्याच पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता आपल्याला चटणीला जी फोडणी आहे म्हणजे जो तडका बनवला जातो तर तो तडका बनवायचा आहे. आता पॅनमध्ये मी जवळपास 2-3 पळ्या तेल घातलेलं आहे, म्हणजे 3 चमचे. आणि तेल छान असं कडकडीत असं गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची, छान तडतडून घ्यायची. आणि जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा पोहे खायचा, 1 चमचा चणा डाळ घालायची, 1 चमचा उडीद डाळ घालायची आणि नंतर घालायचा अर्धा चिरलेला बारीक बारीक चिरलेला कांदा. नंतर घालायचा त्याच्यामध्ये कढीपत्ता, जवळपास 6 ते 7 कढीपत्त्याची पाने घालायची आणि लाल मिरची जी सुकलेली असते, आपण हिरव्या मिरच्या आणतो त्याच्यामध्ये काही लाल मिरच्या होतात पिकतात, तर त्या मिरचीचे तुकडे करून घालायचे किंवा जर तुमच्याकडे वाळलेली मिरची जर असेल लाल तर ती घातली तरी चालेल. तर ती थोडीशी तुकडे करून घ्यायची. आणि आता काय करायचं, ह्या पूर्ण जिन्नस जे आहेत तर ह्या छान अशा परतून घ्यायच्या. जवळपास 1 ते 2 मिनिट एकदम मंद आचेवरच हे जिन्नस काय करायचे, छान तळून घ्यायच्या. आणि सतत आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे, नाहीतर मग कांदा आणि डाळी आपल्या सगळ्या करपल्या जातील. आणि नंतर काय करायचं, जे आपण मिक्सरला ही चटणी वाटून घेतलेली आहे तर ती या फोडणीमध्ये घालायची, म्हणजे या पॅनमध्ये घालायची आणि छान अशी परतून घ्यायची आहे. आपल्याला ही काय जास्त वेळ गॅसवर शिजवून वगैरे घ्यायची नाही. आणि याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालायचं आहे. आता ही चटणी जेवढी आपल्याला दाटसर म्हणजे घटसर पाहिजे आहे किंवा किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही बनवू शकतात. तर जास्त पण पातळ नाही बनवायची. आता बघा मी याच्यामध्ये जवळपास 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि नंतर घालायचं शेवटी चवीनुसार मीठ. आणि मीठ घातल्यानंतर चमच्याने काय करायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता इथं आपली चटपटीत अशी ही साऊथ मदुराई स्पेशल Thanni Chutney इथं तयार झालेली आहे. आता इकडे बघा, हे जे आपलं बॅटर आहे डोसे बनवायचं, तर काय करायचं, आता जवळपास 5 मिनिट झालेलं आहे. आता डोसे बनवायच्या अगोदर तवा गरम करायला ठेवला आणि डोसे बनवायच्या अगोदर याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे आपल्याला पाव चमचा. आणि हे बॅटर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तवा छान असा गरम करून घ्यायचा आणि तव्यावर आपल्याला हे मिश्रण काय करायचं, मोठा 1 चमचा पसरून घ्यायचं. याला तेल अजिबात लावायचं नाही, फक्त तवा छान असा अगोदर गरम झाला पाहिजे. म्हणजे तव्यावर हे बॅटर टाकलं की हा असा जाळीदार असा डोसा बनतो, म्हणजे तो एकदम असा मऊ लुसलुशीत बनतो. आणि हा डोसा जो आहे याला झटपट बनणारा सेट डोसा पण म्हटलं जातं. आणि तो फक्त आपल्याला एका साईडने भाजून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूने भाजायचा नाही.
आता बघा इथं किती मऊ लुसलुशीत आणि खूपच छान असा डोसा इथं झालेला आहे आणि मी दुसरा देखील डोसा तसाच बनवलेला आहे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे एका साईडने भाजून घ्यायचे आहेत. आता इथं पाहू शकतात आपली साऊथची मदुराई स्पेशल Thanni Chutney इथं तयार आहे आणि मऊ लुसलुशीत असे डोसे पण तयार आहेत. याला तुम्ही डोसा पण म्हटलं तरी चालेल. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि Kirtij Recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय सर्वांना.